अब मैं अभी चलूंगे.
हा पलटा पलटा लागलं. अरे पारे.
ते जिले मला त्या सगळ्या नडल्यात आपल्या दोघीच्या.
नाही मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. रात्रीपासून एवढा पाऊस झालाय ना, म्हणजे आता इकडे पाऊस सुरू झाला, आता कंटिन्यू पाऊस राहील. आता पण पा- थोडा थोडा पाऊस चालू आहे. तर आता बाहेर निघायला कुठे चान्स नाही आहे, तरी पण आपण अं, बघू. आज आम्हाला जायचं आहे बाहेर. अं, रस्त्याला जर पाऊस पाणी असेल तर मग जाण्याचं कॅन्सल करू, पण तरी पण आम्ही ट्राय करू. आम्हाला काम आहे त्यामुळे आम्ही जाणार आहोत. तर बघू, चला दाखवतो तुम्हाला ब्लॉगमध्ये कुठं जातोय म्हणून आम्ही.
काय माहिती इथं जळ का मग खाणं लोक येतात.
हा? लोकांनी
आजच्या सण नाही हो कोण कोण
सकाळी सकाळी नाश्ता आलाय बघा, अं, गवाराची शेंगा, टमाट्याची चटणी आणि चपाती. तर मी
काय तर करायला पाहिजे. एका घरी खायचं होतं का?
काय लावून देते?
आ
हे काय म्हणताय याला?
हा
चुलबुले बुलबुले.
चुलबुले बुलबुले.
हा
चुलबुले बुलबुले
गेले सकाळी सकाळी चुलबुले बुलबुले काय काय पाहतो काय माहिती. लाव
एक मिनिट थांब.
कोणता आहे?
सिंथॉल.
गोर गोरवाचा आहे का काळा?
बरा बाबू.
हा
गोरे झालं ना.
हा त्याच्या ना माय गोरा गोरा पाणून जाशील तू मग. बापरे, गोरा होऊन गेला हो माय हो मा. पाय पाय गोरा झाला.
गोरा गोरा एक नंबर.
बापरे, एक नंबर. तुझी कंबर चाल चिगी चिगी.
जा पटकन आंघोळ कर बेटा,
होय पटकन ही आंघोळ करू मस्त चोळून साळून धुई मस्त.
तू धुवून देणार आहे.
मी धुवून देऊ का? चाल चाल चालतं मग पटकन.
हं, जा जा.
साबण घे.
मंदिरात जाऊन मस्त इथून फुलं घेतो मी. मंदिर दिसत असेल तुम्हाला, हे मंदिरात रोज येतो मी.
चल जाऊ म्हणलं
बद्रीनाथ केदारनाथ को
मग चल जाऊ म्हणलं दोन जण मस्त डोळ्याला लागा का
तेजू को लेकर जाना है मिती में.
ते जे कुठले जाय चल.
नाही झालाय मस्त कमी, म्हणजे अं, पाण्याचं वातावरण आहे, परंतु पाणी बंद झालं आहे सध्या. तर बघू शकता, अं, म्हणजे पाणी नाही आहे, पाऊस पडणं बंद झाला आहे, अं, परंतु मला नाही वाटत की तो थांबेल म्हणून नाही. आणखी पुन्हा आता वाजलाय दीड, आणखी पुन्हा चार वाजेपर्यंत पुन्हा धडकणार. त्यापेक्षा मी कुठं बाहेरच जात नाही, घरातच मस्त निवांत असं. आज संडे पण आहे. अं, माझा विचार चालू आहे स्वामी समर्थांच्या केंद्रात जावं. तर बघतो आता ओम आणि तेजूला घेऊन केंद्र आहे कुठंतरी, अं, माझ्या मित्राने बघितलेलं, तिथे जाऊन येतो, दर्शन घेऊन येतो मस्त. चला तुम्हाला आपण दाखवतो केंद्र कुठं येतं. माझा अंदाज आहे विरारच्या बाजूला आहे कुठंतरी. काय रे
चप्पल चला रही है.
पाणी हो या.
चप्पलचे जहाज बनवले काय तुम्ही?
हा?
चपलीचे जहाज बनवले?
हा?
अरे वा.
चपलेला झाड हम सेम आज आपण की चप्पल उल्टे हो गई, हमारी बॉडी उल्टे हो.
कोमट करायचं सकाळी तुम्ही द्यायचं, तेच पाणी पहिले द्यायचं, दुसरं काही नाही द्यायचं.
पासून नुसतं पोट दुखतंय, काय झालंय काय माहित नाही, ऍसिडिटीचा होतंय.
चहाच्या आधी.
आता
आता बी दिलं तरी चालेल, पण आता तर जिरा घ्यायला लागेल ना, जिरा सोडा. रात्री आता तसंच करा, याच्या नाही फरक पडला तर.
दवाखान्यात आहे माझ्या पण तो ऐकत बी नाही ना, दवाखान्यात जात नाही तो, त्याला काय दवाखान्यात जाता तर काप्या त्याला दवाखान्यात नाव सांग.
तेजला का मास येतो एवढा?
इंजेक्शन इंजेक्शन घ्यायच्या धाकाने
हा इंजेक्शन आणि घाबरत ग, पोट लय जोरात दुखतंय.
चट्टी कर भाऊ काही
इंजेक्शनला जास्त घाबरत नाही.
ढोर डॉक्टर आहे ढोर.
मी इंजेक्शन आणि घाबरतो, मा पोट असं गळा मारून येतं एवढ्याच भागात, एवढं एवढ्या ठिकाणी
आता असं तोडता येईल असं कडे
हा.
ऍसिडिटी झाली काय माहित नाही, पण लय जोरात दुखतंय.
खराब पाण्यात मच्छर चावून तिथे बोट बनवतोय.
काय करतोय?
हे कपडे काय आवडते?
नको बेटा, कपडे खराब होतील.
हे काय झालं खराब?
वरती घेतो.
दुसरे दुसरे कपडे घाल जा,
आकुड चड्डी घाल.
आरतीच्या ठिकाण
दुसरे कपडे घाल बेटा, जा.
आखूड आखूड.
जाय हो मम्मी, काय म्हणतो बघ हो पोरगा, तुला पण काही काम नाही ना. बघा किती घाई घाई करतोय कपडे बदलून.
राजकुमार पण आहे.
नाही तो बाबू
नाही ना?
बाबू
हम्म.
कुठे खेळतोय पण?
गाडीचं पाणी तुंबलेलं आहे, त्या पाण्यात मच्छर चावतात तिथे.
हा मग खेळतो, खेळू दे खेळू दे.
अरे पळू नको ना,
टी शर्ट घातला असता ना मग त्याला.
तुम्ही भरती बाई लाईनिंग बरं फक्त.
आता बाबा काढायला
खेळवा दे आप्पा, खेळवा दे आप्पा.
ए, मच्छर पाणी मच्छर आहे.
काय नाही काय नाही, खेळवा दे.
बटन तर लावू दे.
हा जा ठेव.
भेटत नाही ना जिरा सोड
पाण्यात जिरा सोडा आणलाय आता प्यायला, बघू आता ते काय होतं.
जरा.
तर त्या आजीने सांगलाय जिरा सोडा प्या म्हणून.
या पिऊन घ्या.
बघा
देता गटा गटा पे.
हा एकच पिणं मला, दोन दोन पिणं.
एक नाही दोन्ही पे.
हो
नाही पे नाही पेलं तर मी पिऊन घेईन.
हा हा तुम्ही पे लागलं तर.
हा
हा
आप्पा को पाणी भेजेल तू ना, बाबाला पाण्यात पाठवलं ना, त्यामुळे बाबा रागाला लागला.
नाही पेलं ना, नाही नाही पेलं ना ते जिल्हे मला मग त्या सगळ्या नडल्यात आपल्या दोघीच्या.
हा आणि दहा ग्लास पाणी आण.
मी
बटन पण लावता येत नाही का? असे उलटे सीधे बटनला बघा, काय बटन कसे लावलेत बघा, बघा कसे उलटे सीधे बटन लावून घेतले. बाबू कसा उड्या मारतोय बघा. हा आनंद असतो लहानपणाचा ना. काय बाबू मजा वाटते का? हा हा
स्लाइड बनायची का याच्यावर?
नाही रे. मग आता कशी उड्या मारते. ए बापा,
अब मैं अभी चलूंगे.
हा पलटा पलटा लागलं
लागलं का बाबू?
लागलं का? हा हात धु, हात धु, हात धु.
हात धु तिथं जा. हात
बाबू पडला का वरतून?
हे बघा इथं पण.
बघू दे लागलं कुठे. बाबूच्या हाताला थोडस लागलंय बघा, हे बघा लागलं कुठे दिसतंय ते बघा, लागलं.
हे बघ बाबू, बाबू. हा. हे बघ.
अरे बापरे ओमा, जास्त उड्या नका मारू.
आम्ही हळूहळू कुठे मारतोय.
पण अशीच मजा असते, म्हणजे पावसाचा पाणी आला त्या पाण्याच्या डबक्यामध्ये उड्या मारायच्या.
हे बघ, डुबकी मारू.
आमचे ओमा आणि बाबू बघा कसा उड्या मारते.
डुबकी मारू. एक डुबकी.
ए माझे कपडे खराब झाले बे, बाबू नको ना बे.
खराब नका करू बाबू. बाबू साईड. काय पाच कुठे मारतो.
अरे पारे. मला आहे ना दुपारी मला आहे ना चहा प्यायची इच्छा झाली आणि बघा माझ्या मिसेसने मला मस्त चहा पण बनवून दिली आणि सोबत खायला टोस्ट पण दिले. चहा घेतो कारण की माझ्या पोटात दुखतंय लय जोरात आणि मला वेळ म्हणजे वारंवार भूक लागते. काय प्रॉब्लेम झाला मला काही माहीत नाही, परंतु तरी पण मी खाऊन बघतो आता, बरं वाटलं. मित्रांनो आहे फादर डे पंधरा जून आणि फादर डेच्या दिवशी सगळे लोक स्टेटस ठेवतात. तशीच आमची बायको पण तिच्या बापाचा फोटो चेक करते कुठं भेटेल तो स्टेटस ठेवण्यासाठी. पण माझं एकच म्हणणं आहे, जर तुमचं जर तुमच्या बापावर खरं प्रेम आहे किंवा तुमच्या बापावर तुमचा जीव आहे तर हे स्टेटस टुटस ठेवून काय मतलब होत नाही. त्यापेक्षा आईवडिलांवर जीवापाड प्रेम करा, त्यांना उलट शब्द देऊ नका, त्यांची काळजी घ्या. हाच मोठा फादर डे. आवडलं तर बघा. पाऊस काय बंद व्हायला मागत नाहीये आणि मला बाहेर पण जायला कुठे भेटत नाही आज, त्यामुळे आज घरीचे कुठंच गेलो नाही. जाणार होतो परंतु मित्राने पण फोन केला की तो बोलला की काही यायची गरज नाही, त्यामुळे आता मी काही जात नाही कुठं. तर चला आता जरा जाऊन येतो, फिरतो थोडंसं, क म्हणजे कमी झालाय पाऊस नॉर्मली, तर बाहेर जावं म्हणलं कुठंतरी फिरावं.
चाललंय आता फिरायला.
आता आमची फिरायची
हा
आता फिरायच्या रांगा चालल्या आमच्या.
फिरायची दोस्ती.
हा का, म्हणजे आता प्रॅक्टिस प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस.
राऊंड मारायला चाललो आम्ही, राऊंड मारायला चाललो आम्ही आता.
हा राऊंड मारा राऊंड मारा. दुपारी तेजूने दुपारी मस्त बघा पोंगे भुजलेत, बाहेर पाऊस चालू आहे आणि आमच्यासाठी मस्त तळलेले पोंगे आलेत. तर आता मस्त आम्ही बसून मस्त तेजू पण बसली बघा आणि मी आणि ओमा तिकडे खातोय, आम्ही दोघं जण इथे खाणार मस्त. काय पाहिजे?
कंचे.
कंचे काय असतंय?
कंचे म्हणजे गोट्या.
काय करायचे गोट्या काढून?
मी खेळणार आहे.
कुठे ठेवल्या आहेत?
त्या तिथे ठेवले.
तू राहू दे, मम्मीने ठेवल्या आहेत ना, मम्मीने राहू दे त्या.
मला खेळायचे. मी खेळलाच नाही का?
अरे काय करशील खेळून?
मी खेळलाच नाही.
अभ्यासाचं बघ ना काहीतरी. मग
नाही बाप्पा,
बाबू तुला गोट्या खेळायचे आहे? नाही बोलतो बघतो.
मी खेळणार स्वतः. हा बाबू,
खेळणार बाबू तू? नाही खेळणार बोलतो ना आता.
पाऊस पडतोय बाबू, जायचंय का घरी? मग पाऊस पडतोय ना, एवढा काय आहे त्याच्यात?
अर्जंट आहे तुला बाबू घरी जायचं.
अर्जंट आहे. काय काम आहे तुझा घरी? काय काम आहे? पप्पा अजून तिकडे आहे. पप्पा छत्री घ्यायला गेला बाबू. हे का पप्पा, हे जे पप्पा दुकानात गेलेत ना, मला बोलत होता मी पण येणार.
हम्म हम्म
मग त्याच्या पप्पांनी ना नेलं, मग मी घरी आणलं त्याला.
हा मग
मग
काय रे बाबू, काय खातोय बाबू तू?
प्रिंटल्स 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 प्रिंगल्स
हा काय खातोय? हम्म
अशी मार
नाही नाही अरे
तू, असे नंबर ठेव ना गोट्या, मार तिकडून मार पहिले तू गोटी मार.
गोष्टी तिकडे.
हा मार तिकडून मार, नंबर मार
हम्म
मार मारणं शिक ना तू, कसं मारता गोटी तर.
मित्रांनो बाहेर एवढा जोरात पाऊस चालू आहे ना की विचारू नका. बघा किती जोरात पाऊस आणायला सुरुवात केली आज. चला मित्रांनो, झाली संध्याकाळ मस्त. आता मी करतो जेवण.
रंग आहे ना.
बनवली मस्त मठाची डाळ. बघा मठाची डाळ आहे, चपाती आहे. तर चला करूया जेवण. गोट्या काढून दिल्यानंतर
पण तुम्ही बॉडीगार्ड आहे ना, मम्मी पतलीची आहे.
पत्नी मम्मी पण तरी पण मारेल ना, मग काय करू?
मग तुम्ही झालेत ना, तुम्ही बॉडी बनवली होती.
मग मम्मीला मारू मी?
हम्म
नको रे बाबा. काय रे बाबू? शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं चेट. पुन्हा भेटून नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही ब्लॉग बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तोपर्यंत बाय.
मम्मीला मायाच्या वाट्यात आईच तुम्हाला मारीन.
मग ते तुला माहिती आहे.